नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या जगात जगतोय ते जग दिसायला भौतिक आहे, पण माणसाचं अंतःकरण आजही प्रेम, आपुलकी आणि विश्वास शोधतच असतं. आज आपण देवाला विचारतो, देवा तू कुठे आहेस? पण संत तुकाराम महाराज आपल्याला एक वेगळाच प्रश्न विचारायला लावतात, भक्तांशिवाय देवाचं रूप तरी कुठे घडतं? आजचा हा अभंग देव आणि भक्त यांच्यातील अटूट प्रेममय आणि निष्काम नात्याचा अतिशय सुंदर अर्थ सांगतो. चला तर मग मन शांत करूया आणि या अभंगाचा अर्थ आपल्या जीवनात उतरवूया. भक्ताविन देवा कैसे रूप घडे सेवा, शोभविले येर येरा, सोने एके ठाई हिरा, देवाविन भक्ता कोण देता निष्कामता, तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ. मित्रांनो, संत तुकाराम महाराज एक अतिशय खोल सत्य सांगतात, भक्तांशिवाय देवाचं रूप नाही. याचा अर्थ काय? देव मंदिरात आहे, मूर्तीत आहे, ग्रंथात आहे, पण तो प्रगट कधी होतो? भक्तांच्या हृदयात. जसा दिवा आणि वात दोन्ही असतील तरच प्रकाश होतो. देवाकडे शक्ती आहे, सामर्थ्य आहे, पण शक्ती भक्तीशिवाय तो सगळं अपूर्ण आहे. आज आपण देवाकडून मागतो, पण देवाला काय हवं असतं? आपलं शुद्ध मन, निष्कलंक श्रद्धा आणि प्रेम. कैसे रूप घडे सेवा, सेवेचं महत्व. तुकाराम महाराज म्हणतात, सेवेशिवाय देवाचं रूप घडत नाही. सेवा म्हणजे काय? कोणाला मदत करणं, कोणाचं दुःख ऐकून घेणं, कोणासाठी वेळ देणं, निस्वार्थ भावनेने वागणं. सेवा म्हणजे स्वतःला थोडं मागे ठेवून दुसऱ्या पुढे आणणं. आज जगात स्वार्थ वाढला आहे, पण सेवा कमी झाली आहे. जिथे सेवा आहे तिथेच देव आहे. सोने एके ठाई हिरा. तुकाराम महाराज एक सुंदर उदाहरण देतात. सोनं आणि हिरा एकत्र आले की शोभा वाढते. मित्रांनो, सोनं म्हणजे देव आणि हिरा म्हणजे भक्त. एक तर सोनं मौल्यवान आहे, पण हिराशिवाय त्याची शोभा अपूर्ण आहे. देव आणि भक्त दोघेही एकमेकांना शोभा देतात. भक्ती ही देवाची शोभा आहे आणि देव हा भक्तांचा आधार आहे. देवाविन भक्ता, निष्कामतेचे रहस्य. तुकाराम महाराज विचारतात, देवाशिवाय भक्ताला निष्कामता कोण देईल? निष्कामता म्हणजे अपेक्षा न ठेवता कर्म करणं, फळांची चिंता न करता प्रयत्न करणं, मान अपमान समतत्व ठेवणं. आज आपण सगळं काहीतरी मिळवण्यासाठी करतो. प्रेम बदलीत प्रेम, मदत बदल्यात उपकार, भक्ती बदल्यात लाभ. पण खरी शक्ती, खरी भक्ती निष्काम असते. देवाचं स्मरण माणसाला निष्काम बनवतं.
भक्ती म्हणजे व्यवहार असं नाही मित्रांनो. देवाशी व्यवहार केला तर भक्ती नष्ट होते. मी पूजा केली म्हणूनच मला मिळालेलं पाहिजेच, हा व्यवहार आहे, भक्ती नाही. तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात, समर्पण करा, अपेक्षा नाही, जे मिळेल ते प्रसाद समजा. तुका म्हणे बाळ. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, मी देवापुढे बाळासारखा आहे. बाळ कसं असतं, ते मागत नाही, फक्त रडतं. त्याला विश्वास असतो, त्याला माहीत असतं माझी आई मला सोडणार नाही. भक्ती म्हणजे देवापुढे बालभाव ठेवणं. माता जैसे स्नेह जाळ. देवाचं प्रेम आईच्या प्रेमासारखंच आहे. आई चूक माफ करते, पडल्यावर उचलते, रागावते तरी सोडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवाचं प्रेम असं स्नेहजाळ आहे ज्यात आपण सुरक्षित आहोत. आजचा संदेश आहे मित्रांनो, आजच्या अभंगातून आपण काय शिकलो? भक्तांशिवाय देव प्रगट होत नाही, सेवेतून देव सापडतो. निष्काम भावच खरी भक्ती असते. बालभाव ठेवला की देव जवळ येतो. देवाचं प्रेम आईसारखं असतं. आज एक संकल्प करूया, मी देवाला मागण्यासाठी नाही तर प्रेम करण्यासाठी आठवेल. जर हा अभंग तुमच्या मनाला भिडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि रोज अशा प्रेरणेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल.